Satyamev Jayate news.com.
एका बाजूला शेकाप, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आघाडीचं ताकदवान शक्ती प्रदर्शन, तर दुसरीकडे भाजपाचा उद्धव गटाला जबरदस्त धक्का. आजचा हा पूर्ण राजकीय थरारा पाहूया Satyamev Jayate news.comच्या स्पेशल रिपोर्टमध्ये.
अलिबागमध्ये आज सकाळपासूनच ढोल ताशांचा गजर, आघाडीच्या कार्यकर्त्यांची प्रचंड संत गर्दी आज शेतकरी भवन परिसरात दिसून आली. शेकाप, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाने एकत्र येत आज दमदार शक्ती प्रदर्शन केलं. शेकापच्या 18 उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आज अर्ज दाखल केला, तर अक्षय प्रशांत नाईक हिने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केली. काँग्रेसकडूनही अभय महामुनीकर आणि समीर ठाकूर या दोन उमेदवारांनी अर्ज सादर करत आघाडीची जोर अधिक वाढवली. दरम्यान अलिबागच्या राजकारणात संपूर्ण समीकरण उलटून टाकणारी मोठी घटना घडली. उद्धव ठाकरे गटाच्या महिला शहर संघटिका तनुजा पेरकर यांनी भाजपात प्रवेश केला आणि या प्रवेशानंतर भाजपाने तत्काळ पेरेकर यांची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली. भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी ही घोषणा करताच राजकीय वातावरणात खळबळ उडाली. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कोळी समाजाचे मत निर्णायक मानले जात असल्याने भाजपाने शेकापच्या तरुण उमेदवारावर अक्षया नाईक यांना थेट शह देण्याची ही रणनीती असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यानंतर सर्वाधिक चर्चा झाली ती आघाडीतील अंतर्गत कलहावर. शेकापने उद्धव ठाकरे गटाला एकही जागा न सोडताच संभ्रम वाढवला. शिवसेनेने श्रीबागच्या प्रभाग क्रमांक 4 वर दावा केला होता. मात्र या प्रभागात शेकापला मागील निवडणुकीत 800 पेक्षा जास्त मताधिक्य मिळालं होतं. या अवास्तव मागणीवरूनच चर्चा फिसकटल्याचं सांगितलं जात आहे. अलिबाग नगरपालिकेसाठी मतदान 2 डिसेंबरला तर निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. एकूण 17,000 मतदार या राजकीय लढतीचं भवितव्य ठरवणार आहेत. संपूर्ण अलिबागमध्ये आता राजकीय उष्णता शिगेला पोहोचली आहे.